नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मुगाचा dhokla पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. आणि इथे मी काही पानं घेतलेली आहेत, त्या पानांमध्ये आपण आज मुगाचा dhokla बनवणार आहोत. पानं आहेत पळसाची, तर पाहू शकता मी अशा प्रकारचे दोन डोपे बनवून घेतलेले आहेत. इथे त्या डोप्यांमध्ये आपण आज मुगाचा dhokla बनवून घेणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मुग आणि तांदूळ मी रात्रभर भिजत घातले होते. पाहू शकताय मुग छान भिजल्या गेलेले आहेत. आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि ह्याचं छान असं बॅटर करून घ्यायचं आहे. तिकडे मिक्सरला लावून घेते तोपर्यंत आपण इकडे छान याचे डोपे बनवून घेऊयात. अशा प्रकारे एक पळसाचं पान घ्यायचं आहे आणि त्यांच्या पुढून समोरून अशा प्रकारे पाहू शकता असं पान आहे आणि समोरून आपल्याला अशा प्रकारे दुमडून अशा प्रकारे आपल्याला तिथे एका चुईटीने किंवा एका छोट्याशा काडीने आपल्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे. दुसरा प्रकार आपल्याला तसंच करून घ्यायचा आहे. पाहू शकताय समोरून मी दोन्ही साईडने अशा प्रकारे करून घेतलेला आहे. आता आपल्याला मागून पण दोन्ही साईडने अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. पाहू शकता आता एका साईडने आपल्याला अशा प्रकारे आता करून घ्यायचं आहे. तर चारही बाजूने आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला डोपा तयार होईल. तुम्ही ही प्रोसेस हळदीच्या पानामध्ये, केळीच्या पानामध्ये पण करून घेऊ शकता. माझ्याकडे हळदीचं किंवा केळीचं पान नव्हतं, त्याच्यामुळे मी पळसाच्या पानात करते. तर पाहू शकता आपला डोपा रेडी झालेला आहे. दोन्ही डोपे मी अशा प्रकारे आता बनवून घेतलेले आहेत. आता ह्या डोप्यांमध्ये आपण जे करून ठेवलेलं मूग आणि तांदळाचं बॅटर आहे त्याच्यामध्ये आपल्याला आता काही मीठ आणि खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. तर बॅटर आपलं रेडी आहे. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून घेते आणि अगदी थोडंसं आपल्याला खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. सोड्यामुळे मस्त फुगतील. आता पूर्ण बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही भाज्या वगैरे तुम्हाला ॲड करायच्या असतील तर करू शकता, पण इथे काहीच भाज्या मी ॲड केल्या नाही आहेत. तर अशाच प्रकारे dhokla छान बनवून घेणार आहे. तर बॅटर आता रेडी झालेलं आहे. पाहू शकताय मस्त कन्सिस्टन्सी याची, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. तर अशाच प्रकारे करून घ्यायचं आहे. तर दोन्ही डोप्यांमध्ये आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे.
तर पाहू शकता मी अशा प्रकारे दोन्ही टोप्यांमध्ये टाकून घेते आहे. दुसऱ्या टोप्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता दोन्ही टोप्यांमध्ये ते टाकून घेतलेलं आहे. आता रेडी झालेलं आहे. तिकडे कढई गॅसवर ठेवली होती, पाहू शकताय पाणी थोडं थोडं गरम झालेलं आहे. आता एका ताटामध्ये ते दोन्ही टोपे ठेवून घेतलेले आहेत आणि आपल्याला ते ताट अशा प्रकारे स्टँडवर ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर डायरेक्ट तुम्ही स्टीमरमध्ये ठेवून घेऊ शकता. आता आपल्याला झाकायचं आहे आणि आपल्याला छान याला मस्त फुलेपर्यंत पाण्यामध्ये उकडून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता मस्त वाफते. तर 10 ते 15 मिनटं याला छान वाफवून देऊया, त्याच्यानंतरच झाकण काढूयात. तर 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. तर मस्त असं वाफल्या गेलेलं आहे, मस्त फुगलेत, पाहू शकताय. खूप छान झालेले आहेत आणि कलरही खूप छान आलेला आहे. मला ओपन करून दाखवते, आपण कोणती हळद वगैरे काहीच मिक्स केलं नव्हतं तरी कलर मस्त आलेला आहे आणि मस्त फुलल्या गेलेले आहेत दोन्ही पण. ते मला साईडला काढून घेतलेलं आहे. तर पाहू शकताय थंड होऊ द्यायचं आपल्याला, थंड झाल्यानंतरच आपल्याला बाहेर काढायचं आहे. तर मस्त फुलल्या गेलेले आहेत आणि फ्लफी फ्लफी झालेले आहेत. आता थंड झालेले आहेत. जे साईडच्या अशा प्रकारे जे काड्या आपण लावल्या होत्या त्या काढून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या काड्या मी आता इथे काढून घेते. तुम्ही ह्याच्यामध्ये सांबर वगैरे टाकून किंवा चटणी टाकून ह्या पानांमध्ये चमच्याने खाऊ शकता, खूप छान लागतं. तिथे फोडणी देऊ शकता, जिऱ्या मिरच्याची फोडणीही देऊ शकता. नक्की ट्राय करा. तर खूप छान झाले होते चवीला पण, मला खूप आवडले. नक्की ट्राय करा. पाहू शकता किती छान झालेले आहेत अशा प्रकारे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर खूप मस्त झालेला आहे, तो बघून तोंडाला पाणी सुटते. नॅचरल पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही हीच रेसिपी पानामध्ये चुलीवर पण करा, खूप चवीला अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा.